नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. महिलांना आकर्षित करण्यासाठी, महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी महायुती सरकारकडून एक मोठ्या योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे. आता राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना सुरू करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत महिन्याला 1500 रुपये प्रत्येक महिलेला दिले जाणार आहेत. याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या अधिवेशनामध्ये जी घोषणा केलेली आहे ती एकदा आपण ऐकू, त्यानंतर या योजनेसाठी कोण कोण पात्र होतील याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये प्रदान करण्यात येतील.
मित्रांनो, आता उरतो प्रश्न, हे जे 1500 रुपये आहे ते कोणकोणत्या महिलांना मिळेल आणि यासाठी अर्ज कसा करायचा? तर याबाबत आता तुर्तास फक्त घोषणा झाली आहे. याबाबतचा एक सविस्तर शासन निर्णय राज्य शासनाकडून प्रकाशित केला जाईल. या निवडणुकांची आचारसंहिता लागण्यापूर्वी हा GR प्रकाशित केला जाईल. या GR ची ज्यावेळेस GR प्रकाशित केला जाईल त्यावेळेस त्याची माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येईल. त्यामुळे चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. ही योजना सुरू झाल्यानंतर त्याचे अर्ज देखील सुरू होतील, तर ते अर्ज कसे भरायचे राहतील त्याची देखील माहिती आपण आपल्या चॅनलवर देणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतीविषयक सरकारी योजना असेल, इतर महत्त्वाच्या जे काही योजना असतील त्या सर्वांची माहिती आपण आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. योजना सुरू झाल्यानंतर त्याबाबतची सविस्तर माहिती आणि अर्ज प्रक्रियेची माहिती आपल्या चॅनलवर प्रकाशित करण्यात येईल. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.